नमस्कार मित्रांनो, मी सुभाष पाटील तुमच्या भेटीला पुन्हा एकदा आलेलो आहे आणि बाळूमामाच्या या छोट्याशा कथामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. यापूर्वी बऱ्याचशा अशा बाळूमामाच्या मी छोट्या छोट्या कथा माझ्या चॅनलवरती इथं पोस्ट केलेल्या आहेत, त्या तुम्ही बघून घ्या. मित्रांनो, आजची जी कथा आहे ती खूप छोटी आहे आणि एकदम सामान्य आहे, जनतेला समजण्यासारखी आहे, भाविकांना समजण्यासारखी आहे. मित्रांनो, आजच्या या कथेचा जो मेन भाग आहे म्हणजे बाळूमामा हे कोणत्या देवताचे अवतार आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही बाळूमामाला जात असतात, बाळूमामाचा आशीर्वाद तुमच्या मागं असतो, तुम्ही बाळूमामाला भरभरून मागता आणि बाळूमामा ते मोठ्या मनाने देऊन टाकतात. बऱ्याच जणांची कामं होतात मित्रांनो. पण आपण जेव्हा तिथं जात असतो तर आपल्याला हे माहीतच नसतं की बाळूमामा हे कुणाचे अवतार आहेत आणि या छोट्याशा कथेमध्ये बाळूमामा कुणाचे अवतार आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, संत बाळूमामा हे कोणत्या देवाचे अवतार आहेत तेच मी तुम्हाला सांगतो. संत बाळूमामा हे शिव म्हणजेच भगवान शंकर रुद्राचे अवतार आहेत. मित्रांनो, साक्षात शंकर महादेव यांचे बाळूमामा अवतार आहेत. ते धनगर समाजात जन्मले होते आणि लहानपणापासूनच त्यांना थोडीशी एक सामाजिक विकास करण्याची आवड होती. अध्यात्मज्ञानाकडे त्यांची ओढ होती. लोकांचे प्रश्न समस्या सोडवण्यात त्यांचा जास्त कल होता. मित्रांनो, ते धनगर समाजात जन्मले आणि सर्व जाती धर्मांसाठी एक संत म्हणून ओळखले जातात आणि भरपूर गरीब लोकांची, श्रीमंत असू दे, गरीब असू दे, कोणत्याही जातीचा असू दे, या शिवाच्या अवताराने संत बाळूमामाने त्यांचं सर्व काही चांगलं केलेलं आहे. बऱ्याच लोकांची कामं झाली आहेत बरं का. जर तुमची कामं झाली असेल तर कमेंटमध्ये लिहा तुमचं काय काय काम झालं आहे. मीही माझ्या आयुष्यामध्ये काही घडलेले जे समस्या होते त्या समस्या मी तुम्हाला इथं सांगतो आणि त्यांची पूर्ण इथं समस्या दूर केलेली आहे बाळूमामाने, हे बी तुम्हाला मी सांगतो. अवतार स्वरूप बाळूमामा यांना भगवान शंकराचा महादेवाचा अवतार मानलं जातं असं त्यांच्या भक्तांकडून किंवा अनुयायांकडून सांगितलं जातं. मित्रांनो, आपण भगवान शिवाची पूजा करतो ना, तशीच आपण बाळूमामाची पूजा करायची. म्हणजे बाळूमामाची पूजा केली म्हणजे शिव मिळाल्यासारखे आहेत, भगवान शंकर आपल्याला प्राप्त झाल्यासारखे आहेत. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, बाळूमामा म्हणजेच आपले भगवान शंकर, आपले भगवान महादेव.
जन्म आणि समाज. मित्रांनो, त्यांचा जन्म धनगर समाजात झाला होता आणि ते एक मेंढपाळ होतं. मित्रांनो, बाळूमामा मेंढ्यांवर खूप प्रेम करायचे. त्यांचा मेंढ्यांचा कळप होता मित्रांनो. अहो, त्यांच्या मेंढ्यांमध्ये जर आजारी पडलेला माणूस जरी फिरला का नाही तर तो माणूस अक्षरशः बरा होत होता. इतकी ताकद, इतकं चमत्कार, इतकं सामर्थ्य बाळूमामाच्या शक्तीमध्ये होतं, बाळूमामाच्या सहवासामध्ये होतं. हा महान संत म्हणजे गोरगरिबांसाठी एक वरदानच होतं. बाळूमामांकडे नुसतं गेलं, त्यांचा आशीर्वाद जरी घेतला तर माणूस बरा होत होता. आणि काय सांगू बाळूमामाबद्दल. आता संवर्धन. संत म्हणून ते सर्व जाती धर्मांत प्रिय होते आणि आहेत. त्यांचे बाळूमामाच्या नावानं चांगभलं हे वाक्य खूप लोकप्रिय आहे. अहो, म्हणून बघा, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, किती सामर्थ्य येतं आहे बघा. कोणतीही अडलेली गोष्ट पूर्ण होते का नाही बघा. फक्त म्हणा बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, नेहमी तुम्ही जर अपसेट झाला असाल, डिस्टर्ब झाला असाल लाईफमध्ये जगण्यासाठी, तर बाळूमामाच्या मंदिरात जाऊन नतमस्तक व्हा, तिथं बसा, एक तास बसा तुम्ही, तुम्हाला बघा किती शांत वाटते, किती मस्त वाटते, सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या झाल्यासारखं वाटते. मित्रांनो, त्यांच्या जीवनाबद्दल मी तुम्हाला सांगतो. त्यांनी मानवजातीच्या कल्याणासाठी खूप काय केलं, भरपूर कार्य केले त्यांनी. एका सामान्य माणसाच्या रूपातही त्यांनी देवासारखं तेज होतं त्यांच्याकडे, देवासारखी कामं केलीत, लोकांना न्याय मिळवून दिला, लोकांना खूप काही करून दाखवलं त्यांनी. त्यांचे चमत्कार खूप सांगण्यासारखे आहेत. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेन गोष्ट सांगायची होती, बाळूमामा अवतार कोणाचे होते, तर बाळूमामा हे संत होते आणि ते शिवाचे, रुद्राचे, आपल्या भगवान शंकराचे अवतार आहेत. म्हणजेच बाळूमामाची पूजा केली की आपली शंकराची पूजा झाली की असं समजायचं. म्हणून बाळूमामाला कधीही विसरू नका. बाळूमामानं तुमचं जर काम कंप्लीट केलं असेल तर त्याला कधी विसरू नका. बाळूमामाच्या दारी जावा, तिथं काही थोडंसं द्या सहकुशीनं. अहो, ते घेत नाहीत, तुम्हालाच रिटर्न परत करतात. मी लय वेळा बघितले, खूप वेळा बघितले. मित्रांनो, मला सांगायचं होतं या व्हिडिओमध्ये की बाळूमामा हे महादेवाचे अवतार होते, हेच सांगायचं होतं. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. आणखीन मी येतो अशा छोट्या छोट्या कथा सांगून बाळूमामाच्या. मला पण भारी वाटते आणि ऐकणाऱ्याला पण चांगलं वाटत असणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या. तोपर्यंत राम राम, मी जातो. बाळूमामाच्या नावानं पुन्हा एकदा चांगलं, पुन्हा एकदा चांगलं.